Pachora व गिरड दरम्यान असलेल्या पाचोरा जवळील गिरणा नदीवरील पूल धोक्याची घंटा मोजतोय. बरेच वर्ष जुना असलेल्या या पुलाचे कठडे वाहून गेले आहेत. हा सर्वात जास्त रहदारीचा रस्ता असून या रस्त्याने पारोडा, धुळे, अंमळनेर, एरंडोल जाणे सोयीचे होते. या रस्त्यावरून सर्वात मोठी वाहनांची रहदारी चालत असते. तसेच स्कूल बस व मालवाहू वाहने चालत असतात. मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. असे असतानाही संबंधित प्रशासन गप्प का? जीव मुठीत घालून प्रवाशांना घेऊन हा पूल पास करावा लागतो. त्यातच या पुलाची उंची कमी असल्याने तसेच हा पूल दिवसेंदिवस कमकुवत बनत चालला आहे. गिरडसह परिसरातून या पुलाची उंची तसेच पुलाला सपोर्ट लावण्याची मागणी प्रवाशांकडून आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. त्वरित प्रशासनाने व प्रतिनिधींनी या पुलाकडे लक्ष देऊन पुलाची दुरुस्ती करून होणारा अपघात थांबवावेत अशी मागणी जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.